हे काय विधानसभे पांगरीत आहे, त्यांच्याही पार्टीचे उपमुख्यमंत्री शासनात आहे. त्याच्यामुळं निधी कोण देणार असं विचारणाऱ्यांनी असे बालिश प्रश्न कुणाच्याही नादी लागून आणि कानात कोण बोललं म्हणून खाली तुमची पातळी खाली आणू नका, ही माझी त्यांना नम्रतेची सूचना आहे, विनंती. मा इतकं खाली यायचं नसतं. पालक म्हणताय तुम्ही पालक आहे, मालक नाही. शब्दच पूर्वीपासून या पदासाठी पालकमंत्री म्हणून आहे. आणि आमच्या अनेक बाकी ज्यांना कळतं त्यांना सांगावं, ज्यांना कळतच नाही इकडे जे आपल्या इथे त्यांना सांगायच्या भानगडीत मी पडत. ते असं सांगतात की 40 वर्षात या तालुक्यात काहीच नव्हतं, ही पानगाव सुद्धा नव्हतं, तिथं झाडी झुडपं म्हणजे स्वातंत्र्य सुद्धा यांच्यामुळेच 2.5 वर्षात मिळालं. 2.5 वर्षापूर्वीचाच 15 ऑगस्ट झाला. बोलणं खरे गंमत वाटत, हसावं का रडावं. अरे आपण 2 वेळा लोकांनी लोक कोणी विकत घ्यायचा आपल्याला प्रयत्न केला तर त्याला जोडा काढून दाखवल्याशिवाय राहायचं नाही. तरच आपण खरे या महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहोत हे म्हणून घेऊ शकतो. महाराष्ट्र कृष्णा खोरे मंडळाची स्थापना झाली आणि सगळी कामं मार्गी लागली. मधल्या काळात जयंतराव पाटील हे जलसंपदा मंत्री होते, त्यावेळी 353 कोटीची सुप्रीम घाटाच्या वाडीपर्यंत पाणी आलं. हे काय तुमच्या कारकिर्दीत 2.5 वर्षात आलं नाही, त्याच वेळेस आलेले. आणि एखादी योजना अशी 50-60% काम पुढे सरकल्यानंतर कुणाचा जरी शासन अडीअडचणी, त्यांची कामं, त्यांच्या जीवनात आनंद निर्माण व्हावा, त्यांची परिस्थितीमध्ये फरक पडावा, चांगल्या पद्धतीनं सगळं व्हावं म्हणून आपल्याला निवडून दिलेलं असतं. आणि ते काम करणं ही म्हणजे त्यांनी आपल्यावर केलेल्या उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न असतो आणि तो मी इतके वर्ष आतापर्यंत करत आलेलो आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही जनता, हा मतदारसंघ फार सुज्ञ आहे. कोणता पानगाव जिल्हा परिषद बार्शी तालुक्यातलीच जनता सुज्ञ आहे. त्यामुळं मला 7 वेळा निवडून दिलं आणि 2 वेळा पाडलेलं पण आहे.
ती आठवण सुद्धा ठेवावं लागते. हे पद म्हणजे काही आपल्या बापदाद्याची इस्टेट नाहीये आमच्या, या आळवावरचं पाणी असतं. पद म्हणजे नीट वागला तरच माणूस विचार करतो, सरकला तर त्याला सरकवायचा सुद्धा पुरेपूर ते निकाल घेत असतो. त्याच्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की सगळी तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आपले हे काम करणारे आणि कामाचाच माणूस म्हणून सुधीर काळे, शिवाजी पवार आणि वैभव पाटील यांना आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या पक्षाने यांना ही उमेदवारी बहाल केलेली आहे आणि त्यामुळं तुमच्या कामामध्ये निधीची कमतरता ते पडू देणार नाही. त्याचं मार्गदर्शन त्यांना मी निश्चितपणाने करेन. कुठून निधी कसा आणायचा ते मी त्यांना पूर्ण मार्गदर्शन करेन आणि तुमची कामं सगळी मार्गी लावीन. देवा, तू जे सांगितलं ते ते करू. ह्या पानगावात सगळ्यात जास्त कामं केलेला आमदार मीच आहे. पहिली पाणी पुरवठा योजना शंकरराव आपले पाटील सरपंच होते. ग्रामपंचायत म्हणजे त्यांनी मला विधानसभेत विरोधात होते ते माझ्या, पण सरपंच होते. हक्कानं माझ्या घरी दोघं ते आपले दुसरे काजी तिथपासून माझा या गावाशी पूर्ण परिचय, संपर्क. त्यांनी मला सांगितलं, आम्ही तुमच्या विरोधात प्रचार केलाय पण आमच्या गावचा पाण्याचा प्रश्न आहे. मग मी त्याच वेळेस त्यांना सांगितलं की तुमचं योग्य आहे, कारण मलाही सोलापूरला जाताना पानगाववरनच जायचं आणि हक्कानं भांडणारी माणसं का भांडत होती? त्यांच्या काय घरी नळ नव्हता आणायचा म्हणून भांडत होती का? तर ती लोकांसाठी भांडत होती. आणि तशाच पद्धतीनं या गावातल्या पाण्याचा प्रश्न अगदी आपली ती एकत्र योजना वैराग पानगाव काय होती की ती प्रादेशिक, ती वेगळी केली. मी वैरागला वेगळं केलंय आणि पानगावला वेगळं केलं आणि त्याच्यातनं हे सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळं काम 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 कामाचा गुरु असतो आणि ते मी पूर्णपणे जाणून आतापर्यंत काम केलेलं आहे. माझ्यापेक्षा जास्त काम हे तिघही करतील एवढी खात्री तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि आदरणीय अजितदादाला सगळ्यांनी 2 मिनिटं उभा राहून एक श्रद्धांजली व्हावी अशी विनंती करतो.
ओम.